सेवा मोटर्सचे अधिकृत विक्रेते प्रियंका पाईप मोटर्स अँड मशिनरीज. आमच्याकडे सर्व प्रकारच्या 3 HP ते 12 HP single phase, two phase व थ्री फेज चालणाऱ्या सर्व मोटर्स मिळतील. नवीन वर्ष विशेष ऑफरसाठी आजच भेट द्या. स्क्रीनवरील नंबरवर आत्ता संपर्क करा. प्रियंका pipe Motors and machineries, Patoda road, सबस्टेशनजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत येवल्यातील अतिक्रमणासंदर्भात. अतिक्रमण विरोधात येवला नगरपालिका चांगलीच ॲक्शन मोडवर आली असून वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या विविध दुकानांना येवला नगरपालिकेनं अतिक्रमण दूर केले आहे. दरम्यान यावेळी फत्तेबुरुज नाका परिसरात येवला नगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकानं कारवाई करत व्यावसायिकांना सूचना देऊन यावेळी त्यांचे अतिक्रमण हटवले आहेत. दरम्यान वारंवार अतिक्रमण करणाऱ्या व्यावसायिकांचे हातगाडे अतिक्रमण विरोधी पथकानं जप्त केले आहे. यावेळी पुन्हा अतिक्रमण केल्यास कारवाई सुरू राहणार असल्याची माहिती मुख्याधिकारी तुषार आहेर यांनी दिली आहे.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.